वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. जळगाव येथे आमचे घर आम्हाला परत द्या, अन्यथा आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर अमरण उपोषणाला बसू. पीडित परिवार. आम्ही राहत असलेल्या जागेवर विनोद पंढरीनाथ पाटील या व्यक्तीने अनधिकृतपणे बांधकाम केले असल्याने त्यास जागा खाली करायला सांगितले तर तो रुपये दोन लाख मागणी करीत असून पैसे न दिल्यास जागा मिळणार नाही अशी धमकी देत असल्याने मला न्याय मिळण्याबाबत आम्ही आदिवासी भिल्ल समाजातील असून मागील तीस ते पस्तीस वर्षापासून हरिविठ्ठल नगर परिसरातील वॉर्ड डी आठ मधील घर क्रमांक सोळा एक्कावन्न वर राहत आहेत. तसेच सदरील जागेची घरपट्टी देखील आम्ही भरत आहोत. याशिवाय सदरील जागेचे मनपाचे नळ कनेक्शन देखील असून या जागेवर वीज कनेक्शन सुद्धा माझ्या नावाने घेतलेले आहे. तसेच मी आणि माझी पत्नी हे वयो तसेच मी व माझी पत्नी हे वयोवृद्ध असल्याने आमचा सांभाळ माझी भावाची मुलगी लक्ष्मी भगवान मोरे हीच करत आहे. असे असताना गेल्या काही वर्षापासून विनोद पंढरीनाथ पाटील व त्याचे कुटुंब याने आमच्या राहत्या जागेवर पार्टिशनचे घर जोर जबरदस्तीने स्वतःचे पक्के बांधकाम करून घेतलेले आहे. तरी याबाबत आम्ही तीन ते चार वेळेस मनपाकडे अर्ज देऊन सुद्धा संबंधितांवर काही एक कारवाई होत नाही. तसेच त्याने आमच्या जागेवर पक्के बांधकाम करून तो त्याच्या कुटुंबासह आज रोजी आमच्या जागेवर बांधलेल्या अनधिकृत घरात राहत आहे. महोदय साहेब, मला दहा दिवसांच्या आत न्याय न मिळाल्यास मी माननीय जिल्हाधिकारी कार्यालयासमोर माझी वृद्ध पत्नी व आमचे पालनपोषण आणि सांभाळ करणारी माझ्या भावाची मुलगी असे सर्वजण उपोषणाचा मार्ग अवलंबिणार आहोत. याची कृपया दखल घ्यावी ही विनंती. वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज प्रतिनिधी भाग्यश्री पाटील, जळगाव.
तुम्ही यानंतर काय करणार?
यानंतर आम्हाला जर ती जागा काही बसला नाही बा बजेट, तर आम्ही उप आमरण उपोषणाला बसू जिल्हाधिकारी कलेक्टर ऑफिस.
या जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन कशा संदर्भात होतं?
घराच्या सम घराबद्दल दिलेलं आहे आम्ही. आमची जागा आम- काकांकडे मी राहते. काकांना ते मी काका घर कमिटी भरता एवढ्या चाळीस वर्षापासून आणि तो विनोद पंढरीनाथ सोनवणे,
सोनवणे नाही, दिव्वर.
हां, विनोद पंढरीनाथ धिवर, तो गा बोलायला गेली मी काकांकडून का तो मला घाण घाण शिव्या देतो आणि सांगतो तुझ्यावरून जे होईल ते करून घे, पोलीस नगरपालिकावाले माझं काही करू शकत नाही बुवा. म्हणून आम्ही आता कंटाळून कलेक्टरकडे आलेलो आहे आणि आम्हाला असं वाटलं का बुवा कलेक्टर साहेबांनी आमची मदत करावी. आम्ही आदिवासी गरीब भिल समाजाचे आहे. ह्या करताना आम्ही कलेक्टर साहेबांना नम्र विनंती करतो.
यानंतर काय इशारा दिलेला आहे तुम्ही न- निवेदनामध्ये?
आम्ही कलेक्टर साहेबांना सांगितलं आहे दहा दिवसामध्ये आम्हाला न्याय मिळावा, नाही तर आम्ही उपासनाला बसू इथे ऑफिसासमोर.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.